उन्हाळा म्हणजे एकदम, आणि ह्या टायमाला किती असं ऊन पडलंय आणि एवढं भयान ऊन पडतंय की लय भयान ऊन पडतंय. आणि एवढं याच्यात आपल्याला आपलं पीक कसं राखायचं आहे बुवा, कसं मी म्हणजे जगवायचं आहे. कारण कसं आहे, पाऊस येऊस तर ऊस जगवा लागणार आहे आणि त्याला थोडंफार आपण पाणी देतो सरी आड सरी. आणि कॅनलला येईन तेव्हा तर भरपूर पाणी असतंय, पण आता सध्या धरणात पाणी नाही. धरणात पाणी नाही तर कॅनलला काय पाणी येणार आहे? त्याच्यामुळं ते कमी आहे म्हणतात. आता सोडलं तर हाही मजा, नाहीतर काहीच नाही. आणि हवामानाचं काय आहे, अपडेट तर लवकर तुम्हाला येणार आहे. कारण कसं आहे, लवकरात लवकर आपण हवामानवाल्याला कॉल करून आणि काय अपडेट राहणार आहे काय नाही हे लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. कारण कसं आहे, आपल्याकडं आता हवामानवाले संपर्कामध्ये आलेले आहेत, जास्तीत जास्त हवामानवाले आहेत, कारण त्यांच्याकडून आपण अपडेट घेणार आहेत. यंदाचं वातावरण आणि यंदाचा पाऊस काळा, हिवाळा, उन्हाळा म्हणजे पुढचा कसा राहणार आहे हे आपण लवकर अपडेट घेऊन येणार आहे मित्रांनो. कारण कसं आहे, तुम्ही स्किप केला तर तुम्हाला काहीच कळणार नाही व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं आज तुम्हाला फक्त सांगणं कसं आहे का आपला हवामानवाल्याचा इथून पुढं जास्त संपर्क राहणार आहे. कारण कसं आहे, आता उन्हाळा तर सुरू झाला आहे, उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनी काळजी घ्या मित्रांनो. आणि उन्हाळ्यामध्ये काय काळजी घ्यायची तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काय लहान नाहीत, म्हणजे आपले जेवढे आहेत मित्र तेवढे काय लहान नाहीत, त्यांनी उन्हाळ्यामध्ये काळजी घ्यायची आणि घरच्याची काळजी घ्या, लहान लेकराची काळजी घ्या. हेच आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण कसं आहे, आता आपली लाईट आलेली, लाईट आली, आता पाणी सुरू होणार आहे. आता येऊ रुमाल बांधायचा डोक्याला आणि मस्तपैकी दारे सुरू करायची. मग चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन हवामानमध्ये. चला मग, आणि जाता जाता जय जवान जय किसान. पाहू शकता आपला ऊस. कारण मित्रांनो याला पाणी देणं चालू आहे, पाणी पण एकदम स्टेप बाय स्टेप बायनी चालू आहे. हे बघा, सरी आड सरी चालू आहे. कारण कसं आहे, कॅनलला पाणी येऊस तर हा ऊस आपल्याला ठेवायचा आहे आणि आगूट लागूस तर म्हणजे पाऊस काळा लागूस तर कसा तरी जगवाचा पडलाय असं झालं आहे हा ऊस. कारण कसं आहे, यंदा पाण्याचं आणि धरणाला पाणी कमी असल्यामुळं कॅनलला पाणी बी कमी सोडलं जातं आहे आणि अजून सुटण्याचं भरोसा नाही. कारण काय आहे, आता हे थोडं थोडं पाणी देऊन असाच ऊस आपला म्हणजे त्याला जीव द्यायचा बुवा, प्राण म्हणजे त्याचा जीव ठेवायचा, पण मरून द्यायचा नाही. यंदा थोडंसं पाण्याचं शॉर्टेज आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ऊस पण एकदम भारी आलेला आहे. आता तुम्ही म्हणता नाही पाण्याचं जेवढं हाय विहिरीत तेवढं देऊन टाकायचं मित्रांनो. कारण कसं आहे, यंदाचा उन्हाळा एकदम असा कडक जाणार आहे. उन्हाळा म्हणजे एकदम, आणि ह्या टायमाला किती असं ऊन पडलंय आणि एवढं भयान ऊन पडतंय की लय भयान ऊन पडतंय. आणि एवढं याच्यात आपल्याला आपलं पीक कसं राखायचं आहे बुवा, कसं म्हणजे जगवायचं आहे. कारण कसं आहे, पाऊस येऊस तर ऊस जगवा लागणार आहे आणि त्याला थोडंफार आपण पाणी देतो सरी आड सरी. आणि कॅनलला येईन तेव्हा तर भरपूर पाणी असतंय, पण आता सध्या धरणात पाणी नाही. धरणात पाणी नाही तर कॅनलला काय पाणी येणार आहे? त्याच्यामुळं ते कमी आहे म्हणतात. आता सोडलं तर हाई मजा, नाहीतर काहीच नाही. आणि हवामानाचं काय आहे, अपडेट तर लवकर तुम्हाला येणार आहे. कारण कसं आहे, लवकरात लवकर आपण हवामानवाल्याला कॉल करून आणि काय अपडेट राहणार आहे काय नाही हे लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. कारण कसं आहे, आपल्याकडं आता हवामानवाले संपर्कामध्ये आलेले आहेत, जास्तीत जास्त हवामानवाले आहेत, कारण त्यांच्याकडून आपण अपडेट घेणार आहेत. यंदाचं वातावरण आणि यंदाचा पाऊस काळा, हिवाळा, उन्हाळा म्हणजे पुढचा कसा राहणार आहे हे आपण लवकर अपडेट घेऊन येणार आहे मित्रांनो. कारण कसं आहे, तुम्ही स्किप केला तर तुम्हाला काहीच कळणार नाही व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं आज तुम्हाला फक्त सांगणं कसं आहे का आपला हवामानवाल्याचा इथून पुढं जास्त संपर्क राहणार आहे. कारण कसं आहे, आता उन्हाळा तर सुरू झाला आहे, उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनी काळजी घ्या मित्रांनो. आणि उन्हाळ्यामध्ये काय काळजी घ्यायची तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काय लहान नाहीत, म्हणजे आपले जेवढे आहेत मित्र तेवढे काय लहान नाहीत, त्यांनी उन्हाळ्यामध्ये काळजी घ्यायची आणि घरच्याची काळजी घ्या, लहान लेकराची काळजी घ्या. हेच आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण कसं आहे, आता आपली लाईट आलेली, लाईट आली, आता पाणी सुरू होणार आहे. आता येऊ रुमाल बांधायचा डोक्याला आणि मस्तपैकी दारे सुरू करायची. मग चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन हवामानमध्ये. चला मग, आणि जाता जाता जय जवान जय किसान.